नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र राहुल आणि रोहिणी दोघेही प्लॅन बनवतात आणि ते न्यूज रिपोर्टरला सांगतात की अद्वैत बिझी आहे, त्यापेक्षा तुम्ही कलाचा इंटरव्ह्यू घ्या, कारण डिझाईन पण तीच बनवते, त्यामुळे तुम्हाला ते फायद्याचे ठरेल. तेव्हा मात्र आता कला ही इंटरव्ह्यू देण्यासाठी तयार होते आणि ती तिच्या कॅबिनमध्ये घेऊन जाते. त्यानंतर दोघेही इंटरव्ह्यूला सुरुवात करतात. इकडे मात्र बोलता बोलता ती न्यूज रिपोर्टर मात्र अद्वैतचे आणि चांदेकर मेन्शनचे सगळे महत्त्वाचे सिक्रेट आणि इन्फॉर्मेशन कलाकडनं काढून घेते आणि ते मात्र सगळं रेकॉर्ड होतं. आणि आता मात्र हे सगळं राहुल बघत असतो आणि ती न्यूज मात्र सगळ्या जगाला दिसते. आणि आता मात्र इकडे रोहिणी आणि सरोजचा प्रचंड संताप झालेला असतो आणि अद्वैत सुद्धा हे बघतो. त्यामुळे आता कलाला तो कॅबिनमध्ये बोलवतो आणि हे काय केलं आहे हे तो विचारतो. तेव्हा ती म्हणते, मला माहीत नव्हतं ती सगळं असं माझ्या बोलण्याचा गैरवापर करेल. मी फक्त माहिती सांगितली आणि मी खूप मनापासून बोलत होते, पण मला वाटलंच नव्हतं ती सगळं असं करेल. आणि आता तेव्हा लगेचच अद्वैत तिच्यासमोर हात जोडतो आणि प्लीज उपकार कर आणि तू आत्ताच्या आत्ता इथनं निघून जा. तेव्हा ती पुन्हा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण आता अद्वैत मात्र प्रचंड चिडतो आणि तिला बाहेरचा रस्ता दाखवतो. त्यानंतर मात्र आता रडतच कला तिथनं बाहेर पडते. दुसरीकडे मात्र आता लगेचच सरोज पुन्हा अद्वैतचे कान भरायचा प्रयत्न करते. समजलं का तुला, मला तेच म्हणायचं आहे, जर मतं सारखी नसतील ना तर संसार टिकणं खूपच कठीण आहे. आणि आता अद्वैत मात्र त्या गोष्टीवर विचार करतो. इकडे ऑफिसमधनं रडत रडत मात्र कला जेव्हा घरी येते तेव्हा आजोबा सगळा प्रकार विचारतात. तेव्हा कला सांगू लागते की आज माझ्यामुळे अद्वैतचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि मी सगळं काही अगदी सांगून बसले आणि गप्पांच्या नादामध्ये तिने सगळं रेकॉर्ड बोर्डवर मात्र अद्वैत लिहित असतो की समानता आणि भिन्नता. तेव्हा मात्र लगेचच तिथे कला येते आणि विचारते की तू हे काय करतो आहे. तेव्हा तो म्हणतो की मी आजपासून आपला नात्यांचे 1 महिन्याची परीक्षा ठेवणार आहे. तेव्हा ती म्हणते, तू जर असाच व्यवहारी वागणार असेल तर मी